माझ्या एका छोट्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी 2 महिन्यानंतर घरी चाललेली. तर बाबू पण वाट बघतोय की आता मावशीच्या घरी कधी पोचू. घरी यायला 1.5 तास लागतात, त्याच्यामुळे आम्हाला यायला खूप टाईम झाला होता. तर बघा, घरी कोणालाच माहीत नव्हतं आम्ही येणार आहोत ते, कारण दिशा पण कॉलेजला पेपरला गेली होती. घरामध्ये मम्मी आणि तनू होती, त्यांना पण माहिती नव्हतं. फक्त पप्पाला माहीत होतं की मी आणि बाबू येणार आहेत आम्ही. तर बाबू पण वाट बघून बघून दमला आणि शेवटी तो पण झोपून गेला, कारण यायलाच एवढा टाईम लागतो की काय करेल तो बिचारा. हवा पण लागते म्हणून बाबू झोपून गेला. डायरेक्ट तो घरी आल्यावरच उठला आणि घरी आल्यावर बाबूला बघून दिशानी बघा कशी रिॲक्शन दिली ते.
ए सोनू, ए सोनू ग माझी सोनू, माझी बोबडी बोची, माझी गोची, माझी ओ माझी सोनू गो. बाबू, आवडे टाइम लागतो का कोणी आला? आ? हो सोनू, माऊला भेटले ग.